बाळापूर तालुक्यातील खिरपुरी बुजुर्ग येथील गावालगतच असलेल्या बेंडका शेत शिवार येथील सर्वात जुना ट्रान्सफॉर्मरवरील खाली असलेली पेटी तसेच फ्यूज केबल उघडे पडले असून येथे अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. वीज वितरणचे कर्मचारी कोणतेही याच्याकडे लक्ष देत नाही. फ्यूज गेल्यास वारंवार डीओ पाडून त्यामधील फ्यूज बदलावे लागतात. सध्या गहू, हरभरा, तूर या पिकाकरिता पाणी देणे सुरू असून रात्री बेरात्री असा प्रकार झाल्यास कोणत्याही क्षणी जीवितहानी होऊ शकते. वारंवार वीज वितरण कर्मचारी यांना तक्रार देऊनही कुणीही याकडे लक्ष देत नाही. तरी कार्यकारी अभियंता बाळापूर यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन तेथील सर्व पेटी, फ्यूज केबल बदलून हा अनर्थ टाळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
मी आशिष दांदळे, बेंडगा शेतशिवारावरील ट्रान्सफॉर्मरवरील एक शेतकरी. या ट्रान्सफॉर्मर सर्वात जुना ट्रान्सफॉर्मर असून याच्यावर अत्यंत भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. केबल किंवा कोणताही फ्यूज टाकता वेळेस डिओ पाडावा लागते आणि तेव्हाच त्याच्यामध्ये फ्यूज टाकता येतो. तोपर्यंत रात्री बेरात्री जर अशी घटना झाल्यास याच्यामध्ये कोणत्याही शेतकऱ्याची जीवितहानी होऊ शकते. सध्या गहू, हरभरा या पिकाचा सीझन आहे, पाणी दिल्याशिवाय गत्यंतर नाही. तरी याकडे अभियंता, कार्यकारी अभियंता यांनी लक्ष देऊन निश्चितच याचं हे पेटी वगैरे हे जे केबल आहे ते बदलून शेतकऱ्यांचं हे संकट दूर करावं.